मी तुमच्या ऑफिसला भेट दिली. तुमच्या ऑफिसमधला सगळा स्टाफ या मुली आहेत.
<laughs>
हे कसं जुळवून आणलं? कारण व्ह्युअर्सना मला सांगायचं आहे, जेव्हा बॉस एक मेल असतो तेव्हा स्त्रियांना थोडं दडपण असतं आणि आज जे बाहेर जगात चाललंय त्यावरून खरंच प्रत्येक नवीन नोकरी करणाऱ्या मुलीला, जस्ट पास आउट झाली आहे, जॉबवर जाताना तिला भीती असते, तिच्या पेरेंट्सला सुद्धा पाठवताना भीती असते. पण या सरांच्या ऑफिसमध्ये मी गेल्यानंतरच्या सगळ्या मुली ह्यांचं काम करतातच, व्यतिरिक्त दुसरं स्वतःचं सुद्धा काहीतरी करतात आणि त्यांना हे सर प्रोत्साहित करतात. याबद्दल मला सांगा.
हा, असं ठरवलं तर काय असं काहीच नव्हतं, पण माझ्या डोक्यात एकच विचार होता की जसं एका व्यक्तीला स्वतः काय करायची धमक असते, तसं मुलींना स्त्रियांना का नाही? खास करून ह्या यंग मुली जनरेशन झालं, शिक्षण जरी नाही झालं तरी मग धुनी भांडी करा, मग नंतर मग त्यांच्या लग्नाच्या प्रॉब्लेम्स वगैरे येते. मी म्हटलं का नाही, ते त्यांनी तेच का करावं? ते त्यांचे आई वडील करत किंवा आई करत असायची धुनी भांडी काम वगैरे नाही, किंवा they can करू. तर माझ्याकडे ज्या मुली आल्या होत्या त्यांचं शिक्षण अधुरं होतं, ते नाईट स्कूल पण जायच्या, नाईट कॉलेज पण करायच्या. मी त्यांना प्रोत्साहन करतो, तुम्ही जावा, तुम्ही करा, शिक्षण करा, किती झालं तरी आपला पगार, आपला पैसा तो आपलाच असतो. मग नवरा कितीही कमवला असला तरी. आणि दुसरी गोष्ट, जरी स्थळ आलं तरी म्हणजे कुठे काय काम करते, तर ती हे सांगणार काही धुणं भांडी करते नाही, ती कुठच्या तरी ऑफिसमध्ये चांगलं काम करते. मी 1-2 वर्ष बघितलं, शेवटी मग त्याच मुलींना, माझ्या स्टाफला मग मी ट्रेन केलं की नुसतं हे न करता लॅपटॉपवर बसा, ईमेल्स पाठवा, क्लायंटशी बोला. कधी कधी आम्ही एक्झिबिशन्स करायचो तरी मुद्दाहून त्यांना एक्झिबिशन असंच मोकळं सोडायचो. म्हणजे ज्या क्लायंट्स किंवा कोणी लोक कस्टमर जायचे तर ते कसे बोलतात, कसं बोलायचं, ह्या पद्धतीने मी लांबून बघायचो. आणि मला मनापासून एवढं आवडायचं की त्यांचा जो फिअर फॅक्टर हा ते स्वतःच काढत होते. की कसं आहे की परिस्थितीने कधी कधी त्यांना जी इच्छा आहे त्यांना पुरेपूर ते करू शकत नव्हते. पण ह्या क्षणाला जेव्हा त्यांना हे मिळतं की येस, ह्या कंपनीचे आम्ही कामं करतो आणि हे मी करू शकते, हा खूप मोठा डिफरन्स जाणवतो ना, तर त्यांचा कॉन्फिडन्स होता.
वाढतो.
आणि त्यांच्या नजरेत त्यांना एवढंच एक वाटतं की nothing is more important than your own self respect. आणि हा फार मोठा भाग आहे. आणि मी जेव्हा ह्या क्षणात मी माझ्या ऑफिसमध्ये आला तोपर्यंत माझ्या सगळ्या स्टाफला, मुलींना असं ठेवलं की they are very sincere. मुलं सिन्सिअर आहेत असं म्हणत नाही, एव्हरीबडी सिन्सिअर, पण मी खास करून तो टास्क घेतला की मी यांना डेव्हलप करेन माझ्या टीमला.
It's more than it's their company, it's their company. ही आपली कंपनी, प्रत्येकाने आपली त्या कंपनी काम करून आपली सॅलरी स्वतः आपली काढली पाहिजे. ह्याचा प्रत्येकाने जबाबदारी घ्यायला पाहिजे. म्हणून मी काय केलं, माझ्या कंपनीत सगळ्यांना वाटून टाकल्या. जसं स्नेहा ही काही 3-4 कंपनीज मॅनेज करते, वैष्णवी ही 3-4 कंपनीज मॅनेज करते, शीतल चव्हाण हा तिचा मोठा हातभार आहे, ती सगळ्या कंपनीज मॅनेज करते. अक्षरशः माझा डिलिव्हरी बॉय संकेत, आता तोही काही गोष्टी सॅम्पल्स दाखवायला जातो क्लायंटला, भेटतो त्यांच्याशी. Small things matter a lot. एक थोडा एक सपोर्ट दिला नाही तर खूप फरक पडत असेल तर मी आयुष्यभर त्यांना सपोर्ट करायला रेडी असतो.
खूप फरक. हा सपोर्ट तुम्ही मलाही दिलाय. व्ह्युअर्सला सांगते, पॉडकास्ट शो सुरू करायचा आहे म्हणून मी सरांजवळ जस्ट गेले होते. गेस्ट म्हणून तुम्ही याल का हे विचारायला. सरांनी म्हटलं बिंदास्त कर, सगळं छान होणार आहे. हे गुडविश करणं ह्याला सुद्धा एक चांगल्या मनाचा माणूस लागतं आणि ते सर आहेत. अजून एक गोष्ट व्ह्युअर्सना सांगते, ज्यांना असं वाटतं की बायकांनी बिझनेस करू नये, मुळात मराठी माणसालाच वाटतं की बिझनेस करू नये, पण असं नाहीये. उत्तम उदाहरण आपल्यासमोर बसलंय. आणि मुलींनाही वाटतं की व्यवसाय करू नये किंवा मुलींनी फक्त घरकामच करावं, तर अशी माणसं असल्यानंतर मुली घरकामही करू शकतात आणि व्यवसायही करू शकतात, याचं उत्तम उदाहरण आपल्यासमोर बसलंय. सर, पुढचा प्रश्न असा आहे की आपल्याकडे गिफ्टिंग या क्षेत्रामध्ये खूप प्रॉडक्ट्स आहेत तुमच्याकडे.
हो,
मी तुमच्या ऑफिसला गिफ्ट जेव्हा भेट दिली तेव्हा क्विलिंग आर्ट मी तुम्हाला म्हटलं ते खूप सुंदर होतं.
हा,
इतक्या सगळ्या आर्टिस्ट लोकांना मॅनेज करणं तुम्ही कसं करता?
मी एखाद्या एक्झिबिशनला गेलो होतो, नेस्कोला ते एक्झिबिशन होतं आणि एका कोपऱ्यात एक लेडी होती. शी वॉज बेसिकली कोणी जात नव्हतं त्या स्टॉलवरती आणि ते स्टॉल एकदम कोपऱ्यात होता. पण I just took a round and बघितलं, अरे एवढं सुंदर काम आहे या लेडीचं, खूपच सुंदर काम होतं.
सुंदरच होतं ते.
ती पेपर क्विलिंगचे प्रोडक्ट जी करत होती ती, आणि मला ते प्रोडक्ट आवडलं तिचं एखादं. त्यातलं तिने गणपतीचं तिने एक पेपर क्विलिंग छान केलं होतं. मी सहज विचारलं की खूपच भयंकर मेहनत.
आणि खूप मेहनत लागते त्याला, खूप मेहनत लागते.
तर ते गणपतीचं चित्र जे तिने बनवलं पेपर क्विलिंग, तिने 8 दिवस आणि 13 तास घेतले होते just to make that paper Ganesh picture.
Yes, quilling.
मला खरंच कौतुक वाटलं ते लेडीचं. आणि बेस्ट पार्ट म्हणजे she is a national award winner.
Oh my God.
आणि त्या क्षणाला इथे लोकांना ते पडले नाही, त्यांना ते आयडिया नाही. तर ज्याला एक तर मला आर्टिस्ट, ह्या मला आर्टबद्दल खूप प्रेम.
Yes, कळलं, बरोबर.
जेव्हा मी ते बघितलं, मी एक क्षण विचार नाही केला, मी त्यातले 1-2 फ्रेम सहज उचलले आणि ती एकदम शॉकमध्ये लागली की this is costing, cost doesn't matter, आपका काम अच्छा है, मुझे बहुत अच्छा लगा. ती तामिळनाडूची होती आणि त्यावेळेला ती तिच्या नवऱ्यासोबत आली होती.
त्या मी तिला सांगितलं, जेव्हा एक्झिबिशन संपलं, you please come to down to my office. तिला माझ्या ऑफिसमध्ये इन्व्हाइट केलं. तिला मी I think I gifted a something which she loved it.
हं, हं.
आणि बऱ्याचशा गोष्टी आता त्याच्यामध्ये तिने मला त्याच्यामध्ये भावाला अण्णा म्हणून बोलतात, तर तिने मला भाऊ म्हणून असं मानलं.
अच्छा. आणि
आणि आता बऱ्याचशा गोष्टी कधी असं होतं क्षण की तिला बॉम्बेला येऊ शकत नाही, तर तिचा स्टॉल मी कधी मॅनेज करतो आणि I try to help her.
हं. अच्छा.
तर माझ्या क्षणात त्यावेळेला माझी मार्केटिंग हेड शीतल चव्हाण पण होती, माझ्याबरोबर माझे स्टाफ पण होते.
हं. हं.
अशा क्षणाला तुम्ही ह्या व्यक्तींना खरंच हेल्प करणं फार महत्वाचं आहे, because तुम्हाला तशी नजर पाहिजे ती आर्ट ओळखण्याची फार महत्वाचं आहे अशा गोष्टी.
ओळखण्याची. बरोबर. बरोबर.
मी तेच म्हणलं, small things really count, not for us, for them also.
हं.
आणि त्याच्यावर तिला खूप बरं वाटलं की बॉम्बेमध्ये आता ती सो रिलॅक्स की बॉम्बेमध्ये काही असलं तर शी is known की आहे माझा भाऊ तिथे काय राज असेल म्हणून.
हं.
आणि आता मला तिने बोलवलं पण आहे तामिळनाडूला, I have to go.
अरे वाह! हं.
She is running big NGO. तेव्हा त्यांनी ऑर्डर 4-5च लेडीज होत्या.
अच्छा.
Now she has ladies almost around 20 to 25 womens working.
हो, हां. हां.
So मी त्या क्षणालाच मला आर्ट हे फार आवडतं आणि मी माझा विचार होता की why not support such ladies.
हं, हं. हं.
ती हँडिकॅप होती त्यातल्या त्यात.
हं. ओह! तरी इतकं सुंदर क्विलिंग.
हो, then why not support such people?
वाह! बरोबर.
That is more important.
Yes. Sir, आता सणांची सुरुवात झाली आहे. श्रावण सुरू झालंय.
हो.
आपल्या व्ह्युअर्सना जर गिफ्ट्स घ्यायचे असतील तर आपल्याकडे विविध प्रकारचे गिफ्ट्स आहेत. त्यापैकी तुम्हाला थोडे काही सांगता आले?
<laughs> एवढे गिफ्ट्स आहेत की आता काय सांगणार. म्हणजे गणपतीसाठी भरपूर आहेत, कॅन्डल्स आहेत.
हं.
स्नेहाचं तिने एक नवीन जे फाउंड केलं अगरबत्ती आणि खूपच सुंदर आहे धूप अगरबत्ती जे ती करतेच.
अगरबत्ती, येस. खूपच सुंदर आहे ते. छानच.
त्याच्याबद्दल म्हणजे लोकांनी तिचा ऑलरेडी एक स्टॉक ऑलरेडी संपला पण आहे. तो कनेक्ट पण तिने मी दिला होता, त्याच्यावर तिने वर्क केलं.
हं. हं.
There are lot of festivals coming up. आता कसं आहे की प्रमोशनल आयटम्समध्ये, गिव्ह अवे आयटम्समध्ये ॲक्च्युली खरं म्हणतात तुम्ही, आता तर सुरुवात झाली आहे.
हं, हं. सुरुवात झाली आहे सणांना.
दसऱ्याला बऱ्याचशा गोष्टी आहेत किंवा गणपती किंवा लक्ष्मीच्या, हो, लक्ष्मीच्या मूर्त्या, लहान मूर्त्या.
येस. नवरात्र आलं पुढे.
आता हे जे आहेत जसं हँडीक्राफ्ट जे प्रोडक्ट्स आहेत ते यात एवढे आहेत ना. आणि आत्ता तर I think people are moving toward sustainable products.
हं.
म्हणजे प्लांट्समध्ये पण बघा ना किती साऱ्या व्हरायटी झाल्या आहेत, त्याच्यामध्ये आल्या आहेत.
येस.
इव्हन आम्ही एक नवीन प्रोडक्ट जे आपले जूट बॅग्स, जूट बॅगचे जे प्रोडक्ट्स आहेत, jute items, that is again sustainable item.
हं, हं. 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 हं, हं.
परत जूटचे कॉम्बिनेशन गिफ्ट्स जे आले म्हणजे सस्टेनेबलमध्ये डायरी झालं, पेन्सिल झाले, सीडच्या पेन्सिल झाल्या, कॅलेंडर झाले, त्या बऱ्याचशा गोष्टी आहेत.
येस.
त्यासाठी मी सेपरेट शोरूमच उघडलाय.
Yes.
That is my fourth office. या सगळ्या सस्टेनेबल आयटम्स प्रोडक्ट्स आहेत.
हं.
एक व्यक्तीला मी जे भेटलो त्याचं पण सस्टेनेबल, तो शेल्सचे बनवलेले प्रोडक्ट्स आहेत त्याचे, एवढे सुंदर आहेत.
हं. हो, खूप सुंदर.
म्हणजे त्या शेल्सने तुम्ही can have a logo of your own company product on that shell. It's a big shell and use as a paper weight.
हं.
शेलचे बनवलेले लॅम्प्स आहेत, शेलचे बनवलेले कोस्टर्स आहेत. म्हणजे एवढे प्रोडक्ट्स आहेत ना की people love to buy it. म्हणजे सस्टेनेबल वरती लोकांनी खरंच मूव्ह होतं अँड that is good. म्हणजे मला असं वाटतं की एवढा मोठा प्लॅटफॉर्म आहे ना आणि माझा हाऊस येते आज every day there is something new coming up. So मी माझ्या ह्या ज्या फोर्टेला I keep on adding new and new products. म्हणजे कुठचाही क्लायंट जर आला माझ्याकडे तर त्याला तो जाता कामा नये रिटर्न, त्याला काय ना काय प्रोडक्ट्स आवडणारच. आणि त्याच्याकडे दरवेळेला जेव्हा येतो he find something new in my showroom. आता माझे दोन शोरूम्स आहेत, त्याच्या मागे he comes, he sees, he loves it आणि ते पण त्यांच्या बजेटप्रमाणे आम्ही त्यांना फिट करून देतो.
येस.